आजच्या विजय सभेचे शिल्पकार आपल्या बार्शी तालुक्याचे युवा नेतृत्व राजाभाऊ राऊत, सर्व गावातील दादांवर आणि नानांवर, काका असतील, आप्पा असतील, सर्व सहकारी. आणि मला खरं आज आजोळ आल्यासारखं वाटलं. काही कारणाने तो काही भोग असेल, त्या निमित्तानं थोडासा काही दुरावा आला. त्यानंतर आमचे काही जे चर्चा विनिमय असं राहायचं. आता मार्केट कमिटी संपली, बार्शी नगर पालिका संपली, आता जिल्हा परिषद, तालुका पंचायती आपण हॅट्रिक केली म्हणलं तर काही वागू होणार नाही. आता आपल्यांवर, सर्व वैरागवाल्यांवर एक अशी मोठी जबाबदारी आहे. आता आपल्याला एक तेवढं राहिलं तेवढं एक. आता मी काय म्हणतोय तुमच्या लक्षात आलं असेल.
ऐकून घ्या की जरा.
ह्या पुढं असंच आपण एकजुटीनं राहू. आणि मी नुकताच आपल्या पक्ष भाजप पक्षात प्रवेश केला आणि मला सगळ्यांनी स्वीकारलं. दादानी पहिल्यांदा माझी शिफारस केली. आता माझे मेंबर असतील, पटेल असेल, जे काही सर्व भाऊंवर प्रेम करणाऱ्या सर्वांनी मला पदरात घेतलं. आणि असून इथून पुढं दादाच्या पाठीमागं आपण सगळी उभा राहू एवढी अपेक्षा ठेवतो. आणि मला दोन शब्द बोलायची संधी दिली त्याबद्दल सर्वांचा आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचा निकाल लागलेला आहे. खऱ्या अर्थानं मन आतून भारावून जातो. जशी पंचायत समिती स्थापन झाली, आत्तापर्यंत निंबाळकर वाड्यावर कधीही गुलाल पडलेला नव्हता. ती दादाच्या उमेदवारीवरनं आज आपल्यावर पंचायत समितीचा गुलाल पडला. ही लई मोठी वैशिष्ट्यपूर्ण बाब आहे. आपल्या तालुक्याचं कणखर नेतृत्व राजाभाऊ राऊत यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीचे संपूर्ण उमेदवार 18ला 18 विजयी झाले. त्याबद्दलही तुमचं सर्व जनतेचं मनापासून आभारी आहे.
बार्शी पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या निवडणुकीच्या निमित्तानं या ठिकाणी जमलेले सर्व निंबाळकर परिवारावर प्रेम करणारे सर्व ग्रामीण भागातले, वैराग शहरातले सर्व बंधू आणि भगिनींनो, 1980ला त्यावेळी नाना निवडून आले होते. त्याच्यानंतर 1990ला नाना निवडून आले आणि 1971ला या वैरा भागामध्ये नानांनी मोर्चा काढला. परवा एकनाथ शिंदेने त्यांच्या सभेमध्ये सांगितलं की वैरागमध्ये जो मोर्चा निघाला त्या मोर्चामुळं सबंध भारत देशामध्ये रोजगार हमीचा कायदा करावा लागला. आणि आज त्यांचे सुपुत्र, आमचे मार्गदर्शक आदरणीय वंदनीय संतोषदादा निंबाळकर यांनी नानांच्या पाठीमागं जनतेवर जे प्रेम होतं नानांचं, त्याच पद्धतीने त्यांनी आपलं सर्वांवर प्रेम केलेलं आहे. वैराग शहरामधल्या, वैराग भागामधल्या 58 गावामध्ये एक अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रत्येक कार्यकर्त्याला एक आपल्या भावासारखी, एक आपल्या मुलासारखी वागणूक त्यांनी दिलेली आहे. आम्ही जाता येता बघतो, शरीफ आहेत आमच्यासोबत, आम्ही सगळीकडे फिरतो, कारण ज्या ज्या गावामध्ये आम्ही गेलो, आम्ही फिरलो स्वतःच्या मोटरसायकलवर, तर प्रत्येक गावाने आम्हाला सांगितलं की दादा या निवडणुकीला उभारले, नाना दादाच्या रूपानं आम्हाला समोर नाना दिसते. नानांनी आमच्या गावावर एक अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रेम केलेलं आहे. त्याच्यापेक्षाही जास्त प्रेम दादा आमच्यावर करत आहेत. तर दादाला कसल्याही परिस्थितीमध्ये आम्ही भरघोस मतानं असं आम्ही त्यांना निवडून देऊ. आणि आज आनंदाची गोष्ट आम्हाला वाटते की सबंध बार्शी तालुक्यामध्ये एक नंबर मतानं दादा जवळपास 5000 मताच्या निवडून आलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट, एक अर्धा दिवसाच्या कालखंडामध्ये दादा या बार्शी तालुक्यामध्ये असणाऱ्या 138 गावाचे किंग होणार आहेत. दादावर फार मोठी जबाबदारी या ठिकाणी राजाभाऊ देणार आहे. आणि केंद्रामध्ये नरेंद्र मोदीचं सरकार आहे, राज्यामध्ये देवेंद्रचं सरकार आहे आणि तालुक्यामध्ये राजेंद्रचं सत्ता आहे. आणि वैराग भागातल्या 58 गावामध्ये एकच वादा, संतोष दादा.
जनतेने दादावर प्रेम करावं आणि मनापासून सगळ्यांनी दादावर प्रेम करावं, म्हणजे आपल्या गावातील सगळं मतदारांनी दादांच्या मागे ठामपणे उभं राहावं, एवढी माझी कळकळीची विनंती.
आज जिल्हा परिषद पंचायत समितीचा निकाल लागला आणि आपण जी निवडणूक आदरणीय राजेभाऊ राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली लढली, त्या निवडणुकीमध्ये 6 जिल्हा परिषद आणि 18 पंचायत समितीच्या जागा आपल्या निवडून आल्या, 12 जागा आपल्या निवडून आल्या. तर बऱ्याच दिवसापासून दादांची उमेदवारी कुठं नव्हती, दादा कुठं इलेक्शनमध्ये देखील उभ्या नव्हते, परंतु सलग 13 वर्षाच्या अंतरानंतर दादा आपल्या सासुरे पंचायत समिती गटामधून दादांनी ज्या दिवशी फॉर्म भरला त्या दिवशी सर्वप्रथम मला नानांची आठवण झाली. नानांची आठवण झाल्यानंतर ज्या ज्या गावात मी प्रचारासाठी दादांच्या प्रचारासाठी फिरत गेलो त्या मला दिला.
ह्या पूर्ण प्रक्रियेत असतील, अजित मुळे असतील, सूरज पौळ, कादर शेख, राहुल देशमुख, सगळ्या संदीप गुंजाळ, ह्या प्रत्येक सहकार्यांनी मला बाहेर फिरताना एक विश्वास दिला, भैया आपल्याला बाहेर फिरावं लागतंय, प्रत्येक तरुण पोरात जरावं लागतंय. आणि अरुण मेंबर असतील, आदमाने मेंबर असतील, मेजर असतील, आप्पा, विजूबापू, किरण भैया, प्रत्येकाने पटेल पटेल आहेत, पप्पू मेंबर आहेत, सगळ्यात बाबा आहेत, दत्ता आहेत, तावस्कर मेंबर आहेत, बाबा रेड्डी आहेत, सगळ्यांनी सगळ्यांनी प्रत्येक हिता बसलेल्या प्रत्येक माणसांनी आपल्या कुटुंबातला उमेदवार आहे ह्या उमेदीने प्रत्येकाने पळवून हा यश हा पूर्ण जे काय आमच्या पदरात टाकायचं काम केलं. मी वैराग वैराग भागाचा शतशः नमस्कार करून आभार करतो. हा माझे दोन शब्द संपवतो.
Bappa Tawaskar, Arun member, Nana Daygude, Vaijnath Admane, Pappu member, Babasaheb Reddy, Dattaba, Pappa Praful Balshankar, major Dnyaneshwar Mane. या ठिकाणी या भागातून आलेले सर्व नानासाहेब या पुढे हो, या पुढे उठलेला रे. सगळ्याच्या आशीर्वादानं, सहकार्यानं या ठिकाणी मला उमेदवारी मिळाली. मालकाला का बोलवलं तर दैटणे करा करत बोलवलं चंपक, कारण दैटण्याने इतकं सहकार्य केलं, मेजर जेवायला रुपया घेतला नाही आणि मताला सुद्धा रुपया घेतला नाही, तरी 550च्या पुढं लीड दिला, 560. या प्रभागातील गावातील सर्वच सहकार्याने इतकं सहकार्य केलं की प्रमाणाच्या बाहेर सहकार्य केलं की प्रत्येक माणूस कुठल्या जातीचा पार्टीचा न बघता प्रत्येक जणांनी आपल्या पदरात माप टाकलं. आता चंपकचा मामाच उभारला होता, आता आपला काशीचा बी मामा उभारला होता, तरी सुद्धा पाहुणा रावळा न बघता आम्ही दादांबरोबरच राहणार आणि दादालाच मतं देणार. आणि पाहुण्याला म्हणले की एवढी इलेक्शन तर आमच्या घरी चहा प्यायला सुद्धा येऊ नका. बरोबर आहे कारभारी, व्यापारी, बरोबर आहे का? म्हणजे एवढं माणसाने इतका जीव लावला की स्वतःचा पाहुणा रावळा जरी उभारला तरी मी उभारला असल्यामुळं मी बी त्यांचा पाहुणा असं समजून आपण प्रत्येकाने त्या ठिकाणी काम केलं. आज राजभाऊच्या नेतृत्वाखाली ह्या सबंध महाराष्ट्रामध्ये असा रिझल्ट लागला की 18 पैकी 18, मार्केट कमिटीला बी 18 पैकी 18, ह्याला पण 18 पैकी 18. निश्चितपणानं आपण जे केलेले उपकार आहेत त्या उपकाराची निश्चितपणानं फेड केल्याशिवाय मी राहणार नाही. परंतु जसं अरुण मेंबर ग्रामीण भागाने सहकार्य केलं तसं आता वैरागकरांनी आता ती सुद्धा आकडा पटेल 17 आणि ती पण 18च्या 18 वैरागकरांनी करायला पाहिजे. आणि ग्रामीण भागातील जे मी मिरवणूक काढली, पोलीस स्टेशनलाही आपण सहकार्य करावं. आदरणीय गावडे साहेब हे अतिशय कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी आहेत, त्यांना सुद्धा आपण सहकार्य करावं. पोलीस स्टेशनला आपण सहकार्य करावं. आता कुणीही कसल्याही प्रकारचं फटाके बिटाके काय न उडवता, कुठल्याही विरोधात कुणालाही न मानता सगळ्यांनीच आपल्याला सहकार्य केलंय. त्याच्यामुळं आता कुठं फटाके बिटाके काय न वाढवता, कुठं कालवा न करता आपण आपण सगळ्यांनी व्यवस्थित सहकार्य असंच राहावं. आणि उद्याच्या येणाऱ्या नगरपंचायतला मेंबर आता तुम्ही माहेरी आला, त्याच्यामुळं आजोळा माहेरला या आता. तिकडं सासरीला लय छळ केला म्हणून इकडं आला. त्याच्यामुळं जे काय असेल, अरुण मेंबरला सुद्धा आता कळलं की आजोळ आजोळच असतंय, आजोळच पांघरून घालत असते, आजोळच सांभाळून घेत असते. त्याच्यामुळं आपण सगळ्यांनी मिळून सगळ्यांनी असाच आशीर्वाद आणि सहकार्य नेहमी करावं आणि करचाल एवढीच अपेक्षा करतो. आपण सगळ्यांनी व्यवस्थित सहकार्य केल्याबद्दल नतमस्तक होऊन आपल्या सगळ्यांचा मी आभारी आहे. असं सहकार्य प्रेम नेहमीच आपल्याला ठेवावं अशी मी विनंती करतो. ग्रामीण भागाने आजपर्यंत सहकार्य असंच केलंय आणि ह्याच्याही पुढे करचाल अशी अपेक्षा व्यक्त करून मी माझे दोन शब्द पूर्ण.